नमस्कार, मी निलेश मयेकर. दोन हजार सोळामध्ये मी माझे मित्र आहेत विवेक कद्रे, त्यांनी एक पोस्ट टाकलेली पाहिलं की रत्नागिरीत स्वतःचं घर. आणि माझ्या आजोबांची खूप इच्छा होती की रत्नागिरीत आपलं स्वतःचं एक घर असावं. आणि मी त्याला फोन केला आणि जागा पाहण्यासाठी म्हणून मी रत्नागिरीत आलो. त्यावेळी इकडे प्लॉट्स पडलेले होते आणि हा प्लॉट मला आणि माझ्या पत्नीला खूप आवडला आणि आम्ही ठरवलं की इथे घर असावं. मी इनिशियल पेमेंट केलं आणि इथे काम सुरू झालं. त्यावेळी इथे आजूबाजूला बाकीची घरं बनलेली नव्हती, एक घर बनलेलं होतं. जसे जसे आम्ही रत्नागिरीत येत गेलो तसं तसं हे घर होताना पाहता आलं. स्वतःचं घर तयार होताना पाहणं यात एक वेगळाच आनंद असतो. आणि आजही आत्ताही मी इथे मे महिन्यात उभा आहे. ज्यावेळी सुट्टीत आम्ही मे महिन्यात यायचो तेव्हाच आमचं नेमकं इथे घर पाहायला येणं व्हायचं. आणि इतकी सुंदर हवा आहे इथे, ऊन जराही जाणवत नाही रत्नागिरीत असूनही. फार सुंदर हवा आणि उत्तम लोकेशन आहे. स्टेशनपासून अगदी जवळ, पण गर्दीचा कुठलाही गोंगाट नाही, काही नाही, कुठली गाड्यांची रहदारी नाही. अशा उत्तम लोकेशनला हे घर आहे. आम्ही हे बांधकाम होताना पाहिलं, उत्तम चिऱ्याचं बांधकाम, मजबूत बांधकाम. आणि आज दोन हजार बावीसमध्ये सुद्धा, म्हणजे हे घर पूर्ण तयार होऊनच तीन एक वर्ष झाली असतील, पण कुठेही लिकेज नाही, काही नाही. अत्यंत उत्तम बांधकाम आणि हवेशीर जागा. शहरापासून म्हटलं तर जवळ, म्हटलं तर शहराच्या गलबलाटापासून दूर, उत्तम शांतता, उत्तम हवा, ताजी शुद्ध हवा. अशा ठिकाणी मला राहायला आवडेल. आणि नेमकं हे घर माझं माझं स्वप्न पूर्ण झालं, माझ्या आजोबांचं स्वप्न, माझ्या कुटुंबाचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. लवकरच आम्ही इथे राहायला येऊ आणि हा सुंदर वातावरणाचा आस्वाद घेऊ. अजून मी इथे रात्री राहिलो नाहीये, पावसाळ्यात राहिलो नाहीये. पावसाळ्यात निश्चितच हे अप्रतिम दिसत असणार, सगळीकडे हिरवगार आणि सुंदर पाऊस. हे टेकडीवर घर आहे आणि ही कॉलनी इतकी सुंदर आहे. आणि इकडे एक जवळच मंदिर आहे दत्ताचं. अत्यंत सुंदर वातावरण. त्या मंदिरात जाऊन बसलं की इतकं प्रसन्न वाटतं, शांत वाटतं. अशा जागी राहायला जसं मला आवडतंय तसं तुम्हा तुमची आवड अशी असेल तर तुम्हाला इकडे नक्कीच येऊन एकदा पहा. इथे एकदा एकदा आलात तर तुम्ही या जागेच्या प्रेमात पडाल. आणि बांधकाम बांधकामाविषयी तर मग काहीच बोलू शकत नाही आपण, इतकं अप्रतिम बांधकाम आहे. फारच सुंदर बांधून दिलेलं आहे माझ्या मित्राने मला हे. आणि आज मला खूप बरं वाटतंय की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आणि इथे ही जागा घेतली. धन्यवाद.